कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
कोकणातील सर्वाधिक लोकप्रिय सण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गणेश चतुर्थीला उत्साहाने सुरुवात झाली असून रत्नागिरी, चिपळूण, खेड, दापोली, गुहागर, राजापूर आदी तालुक्यामध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष करीत एकशे बावीस सार्वजनिक आणि सुमारे एक लाख सदुसष्ट हजार घरगुती बाप्पांचे वाजत गाजत आणि उत्साही वातावरणात आगमन झालंय. गणेशोत्सवाचा सर्वाधिक उत्साह दिसून आला तो ग्रामीण भागात. या ठिकाणी शेकडो बाप्पाचे वाजत गाजत आणि पारंपरिक पद्धतीने उत्साही वातावरणात आगमन झाले. गणेशोत्सव उत्साहात आणि शांततेत साजरा करावा असे आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग आणि पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केले.
उत्सव कोकणामधील सर्वात मोठा उत्सव मानला जातो. उद्यापासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवासाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं जय्यत तयारी केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमधून येणारे जे भाविक आहेत त्यांचा प्रवास सुरळीत व्हावा म्हणून अठरा ठिकाणी मदत केंद्र उभारणी करण्यात आलेली आहे. त्या मदत केंद्रामध्ये आरोग्य सुविधा, पिण्याचं पाणी अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि हा प्रवास सुरळीत होईल यासाठी दक्षता घेतलेली आहे. या संपूर्ण गणेशोत्सवामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून S R P F, home guard, जिल्हा पोलीस दल हे तैनात असणार आहेत. ह्या कालावधीमध्ये आपण सर्वत्र गणेश मंडळांच्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत, शांतता समितीच्या सदस्यांच्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत आणि सर्वांना शांतता आणि सुव्यवस्थेने हा बंदोबस्त, त्याचबरोबर हा उत्सव अत्यंत उत्साहात पार पडावा याबद्दलचं आवाहन सर्वांना करण्यात आलेलं आहे. ह्या निमित्तानं मी जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व लोकांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कोकण चोवीस तास न्यूज चॅनलतर्फे सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. आणि आता पाहूया रत्नागिरीसह जिल्ह्यात भक्तिमय वातावरणात आगमन झालेल्या बाप्पाच्या आगमनाची एक झलक खास कोकण चोवीस तास न्यूज चॅनलच्या दर्शकांसाठी.
काय म्हणताय, बरं आहे ना? होय होय. अहो येतो नक्की, येतो येतो.
तुका म्हणे गजानन, तुका म्हणे गजानन, हृदय धरा भावे करुण, धरा भावे करुण, हृदय धरा भावे करुण. म्हणे गजानन, तुका म्हणे गजानन, हृदय धरा भाव करुण, धरा भाव करुण, हृदय धरा भाव.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.